आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
चाळीसगाव तालुका भूकंप सदृश गूढ आवाजाने हादरला. पाच वाजण्याच्या सुमारास दोन वेळा गूढ आवाजानंतर कंपन जाणवले. शहरासह ग्रामीण भागात दोन वेळा मोठ्याने आवाज झाला. जळगाव जिल्हाधिकाऱ्यांनी हे कंपन आणि आवाज भूकंपाचे नसल्याचा केला खुलासा. प्रशासनाकडून आवाज आणि जमिनीला जाणवलेले कंपन कशाचे होते याचा शोध सुरू आहे. दोन वेळा मोठ्याने आवाज होऊन कंपन जाणवल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. चाळीसगाव तालुक्यात काही भागात सायंकाळच्या सुमारास जोरदार गूढ आवाजाने परिसर हादरल्याचे पाहायला मिळाले आहे. या संदर्भात नागरिकांनी स्थानिक प्रशासनाला भूकंप झाल्याची माहिती दिली होती. मात्र जिल्हा प्रशासनाने या संदर्भात नाशिक येथील मेरी संस्थेशी संपर्क साधून माहिती घेतली असता भूकंपाची कोणतीही नोंद झाली नसल्याची माहिती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिली असून नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं म्हटलं आहे.
आज पाच वाजेच्या दरम्यान एवढा मोठा काही आवाज झालेला आहे की लहान मुलं सुद्धा हादरून गेलेले आहेत. हा आवाज कसला आहे काही समजायलाच मार्ग नाही. घरसुद्धा थरथर कापत होतं. याला काय कारण आहे? कुठला बॉम्ब लावला गेला की बा प्लास्टिक फोडलं गेलं? हो, याचं काही निदानच लागलं नाही.
चाळीसगाव शहरात मोठा आवाज झाला तर सगळेजण म्हणतात, तुम्ही काय आवाज ऐकलाय का?
चाळीसगाव शहरात मोठा आवाज झाला तो आम्ही ऐकला. इथे बसस्टँडच्या परिसरामध्ये खूप मोठा आवाज झाला. त्या आवाजापासून जमीनसुद्धा हादरली. त्याच्यामुळे असं वाटलं आम्हाला की बुवा एखाद्या वेळेस भूकंप बी होऊ शकतो बुवा असं.
चाळीसगाव शहर आणि तालुका हा गूढ आवाजाच्या अ, ने हादरलेला आहे. काय माहिती कशी?
अ, सुमारे सव्वा पाच वाजता अ, चाळीसगाव शहर आणि त्याचे जो लगेज असलेले जो काही अ, परिसर होते त्याच्या त्या ठिकाणी काय आवाज आला आणि काय व्हायब्रेशन काय लोकांना फील झालं असा अ, तक्रार अ, चाळीसगावच्या स्थानिक प्रशासनाला मिळाली होती. अ, त्या अनुषंगाने आपण अ, मेरी जो आहे अ, नाशिकमध्ये त्यांना विचारण्यात आलं की कुठल्या प्रकारचे सेझमिक ॲक्टिव्हिटी झाली होती का. असं कुठलीही सेझमिक ॲक्टिव्हिटी तिथे रेकॉर्ड झालेली नाही. या यू एस आणि जो आंतरराष्ट्रीय जिओलॉजिकल सर्वेक्षण आहे त्यांच्याकडे पण कुठल्याही या प्रकारची सेझमिक ॲक्टिव्हिटीची नोंद या परिसरमध्ये अजिबात नाही होते. अ, दुसरी गोष्टी अ, याच्यामध्ये आपण ए टी सीला पण विचारलं की कुठलेही सोनिक बूमसाठी कुठल्याही प्रकारची ॲक्टिव्हिटी होती का, तर ते पण अ, असं कुठल्याही ॲक्टिव्हिटी नाही आहे. अ, स्थानिक प्रशासनाने लोकल लेवलवर तपासलं की कुठल्या प्रकारचे नुकसान यामध्ये झालेली आहे का, कुठल्याही प्रकारचे नुकसान पण झालेली नाही. फक्त एक आवाज आली होती आणि त्या संदर्भामध्ये प्रशासन आणि सगळे लोकांना कुठल्या प्रकारची अफवा होऊ नये याबद्दल सूचना दिलेल्या आहे. आणि हे आपल्या प्रसार माध्यमातून पण हे विनंती आहे की कुठलीही अफवा या संदर्भात करू नये.
सर, नेमका आवाज कशामुळे झाला, काही अंदाज आहे?
नाही, याबद्दल मी जसं आपल्याला सांगितलं की सोनिक बूमच्या संदर्भात आणि ए टी सीला विचारण्यात आलं आणि त्यासोबत सेस्मिक ॲक्टिव्हिटी संदर्भात पण विचारण्यात आलं, ऑनलाईन तपासण्यात आलं, असं कुठलीही माहिती उपलब्ध नाही आहे. आणि other sources, other known sources आपण तपासण्याचा प्रयत्न करतोय, परंतु याच्यामध्ये कुठल्या प्रकारची नुकसान पण झालेले नाही.
सर, काय आवाहन कराल चाळीसगावकरांना?
कुठल्या अफवामध्ये आपण विश्वास करू नका, हे एकमेव आव्हान.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.